प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
तालुक्यातील पाटोदा येथील महामुनी अगस्ती महाराज पायदिंडीचे प्रस्थान मोठ्या भक्तिमय आणि प्रसन्न वातावरणात पंढरपूरच्या दिशेने झाले. आषाढी एकादशीला भक्तांचे पाय आपोआप पाऊले चालती पंढरीची वाट विठ्ठल जयनामाचा घोष करीत आज सकाळी रामेश्वर मंदिरात पालखी पूजन करून टाळमृदुंगाच्या गजरात गावातून दिंडीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी महिलांनी पूजन करून पालखीचे दर्शन घेतले. डोक्याला पागोटा बांधलेला, धोत्राचा खोचा, गुडघ्यापासून वर खवलेला कपाळी टिळा, अष्टगंध आणि कपाळी बुक्का लावून हाती भगवी पताका घेऊन टाळमृदुंगाचा गजर करीत हरिमुखे म्हणा हरिनामाच्या गजरात जयघोषाने अवघी पाटोदा नगरी दुमदुमली. दिंडी चालली चालली विठुरायाच्या दर्शनाला, घुमे गजर हरिनामाचा, भक्तनामात दंगला या भक्तिगीताची नक्कीच आठवण झाली. सोहळ्यानिमित्त संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरू संत तुकाराम, संत सोपानदेव, संत निवृत्तीनाथ महाराज, संत मुक्ताबाई, संत एकनाथ महाराज या प्रमुख पालख्यांसह पावसाच्या कोसळणाऱ्या हलक्या सरींचा आनंद घेत शेकडो महिला पुरुष वारकरी पंढरीची वाट चालू लागले. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी सचिन शिंदे, पाटोदा.